नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. ऑगस्ट महिन्याचे पेन्शन वाटप सुरू झाले आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले आहे आणि किती वाजता पैसे जमा झालेले आहे याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर मग मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, यांना 1500 रुपये जमा झाले 1 वाजून 17 मिनिटांनी. हे जळगाव जिल्ह्यातील आहेत लाभार्थी, यांना 1 वाजून 17 मिनिटांनी हे पैसे जमा झालेले आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये 1 वाजून 17 मिनिटांनी म्हणजे 1 वाजेच्या नंतर हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, यांना 3000 रुपये मिळाले, गडचिरोलीमधले आहे. तर हे कसे मिळाले त्यांनाही कळले नाही आहे, पण अहेरी तालुक्यातील हे लाभार्थी आहेत, यांना 3000 रुपये मिळाले आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी बघा, मला मागील महिन्याचे 1500 रुपये आज 8 तारखेला जमा झाले. तहसील मुलचेरा, जिल्हा गडचिरोली, राज्य महाराष्ट्र यांना जमा झालेले आहेत. तसेच मित्रांनो, यांना आज पहिला हप्ता मिळाला 1500 रुपये. बघा, भंडाऱ्यामध्ये 1500 रुपये मिळालेले आहे, पंढरपूरमध्ये 1500 रुपये आले आहे, नंदुरबारमध्ये 1500 रुपये आलेले आहेत. त्या ठिकाणी यांना 4:30 वाजता 1500 रुपये आलेले आहे. तसेच मित्रांनो, रायगडमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत, नागपूरमध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे. नागपूरला 3 वाजता 1500 रुपये जमा झालेले आहे. तसेच या ठिकाणी यांना बघा, पैसे आ गए निराधार के अभी नागपूर रुरल में, म्हणजे यांना पण 3 वाजता हे पैसे जमा झालेले आहे. मग मित्रांनो, अशा पद्धतीने आता हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. बाकीच्या लाभार्थ्यांनासुद्धा सर्व जिल्ह्यांमधील पैसे लवकरच मिळतील, कारण की मित्रांनो, या ठिकाणी DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे आणि सर्वांना हे पैसे आता 3 ते 4 दिवसात हे पैसे म्हणजे सोमवारपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. तर आपण काळजी करू नये, आपले सुद्धा हे पैसे जमा होतील. जर तुम्हाला पैसे जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे इतर सर्व लाभार्थ्यांना त्याची माहिती मिळेल. तर आणि थकीत पैशासंदर्भात अजूनपर्यंत कोणतीही अपडेट आलेली नाही. जर काही अपडेट आली तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.